जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात कुर्ला गायकर वाडीतील चार जण गंभीर जखमी. महाड ग्रामीण रुग्णालयात रेबीज लस उपलब्ध नसल्याने रुग्णांना माणगाव रुग्णालयात दाखल केले. महाड तालुक्यातील कुर्ला गायकरवाडीमधील एका पिसाळलेल्या कुत्र्याने गावातील अनेक लोकांना जखमी केले असून त्यापैकी तीन गंभीर रुग्णांना महाड ग्रामीण रुग्णालयात प्रतिबंधात्मक रेबीज लस उपलब्ध नसल्याने या रुग्णांना माणगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून महाड ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. पिसाळलेल्या कुत्र्याने कुर्ला गायकरवाडीतील धोंडू तांबडे, सनी खेडेकर व मालती पवार व अन्य एका व्यक्तीला गंभीर दुखापत केली आहे. कुर्ला गायकरवाडीतील पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतल्याने या गंभीर जखमी झालेल्या रुग्णांना महाड ग्रामीण रुग्णालयात आणण्याचे काम शिरगाव गावचे सरपंच सोमनाथ ओझरडे यांनी दाखल केले. मात्र महाड ग्रामीण रुग्णालयात आणल्यानंतर त्या ठिकाणी प्रतिबंधात्मक रेबीज लस उपलब्ध नसल्याने अखेर महाडपासून 30 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या माणगाव ग्रामीण रुग्णालयात शनिवारी पहाटे 3च्या सुमारास नेण्याची वेळ आल्याने या प्रकाराबाबत तीव्र संताप व्यक्त केला जात असून केवळ रुग्णालयाच्या इमारती बांधण्याचे काम काढायचे व प्रत्यक्षात वैद्यकीय अधिकारी आणि औषध उपचाराचा साठा याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायचे असे प्रकार चालू असून आरोग्य यंत्रणा सलाईनवर गेल्याचे चित्र या निमित्ताने अधोरेखित होत आहे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.